सकाळच्या वेळी नाश्त्यामध्ये काहीतरी वेगळं खावंसं वाटलं तर काय बनवायचं म्हणून आजची भन्नाट रेसिपी. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना तांदळाच्या पिठापासून मस्त अगदी सगळ्यांना आवडणारी हलकी फुलकी आणि जाळीदार रेसिपी बघतोय, तेही अगदी घरातल्या साहित्यामध्ये, तेही पाच मिनिटात. चला तर मग अशा आगळ्या वेगळ्या आणि भन्नाट रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा मी एक वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलं, तर हे रेशन तांदळाचं पीठ घेतलं. त्यामध्ये त्याच वाटीनं मी अर्धी वाटी रवा घेतला. हा रवा बारीक जाड कसाही घ्या. अर्धी वाटी दही घेतलं, चवीनुसार मीठ घालायचं. हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घेऊयात. आता इथं मी दही वापरले, पण बऱ्याच जणांना दही आवडत नाही किंवा बऱ्याच जण दही खात नाही, त्यांनी इथं एक लिंबू रस देखील वापरला तरी देखील चालू शकेल. हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून रवा, दही आणि तांदळाचं पीठ हे चांगलं मिक्स होईल. त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालतोय. तर सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी घेतले आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. बऱ्याचदा आपण जर एकदम पाणी टाकू ना तर काय होतात की तांदळाचं पीठ आणि रवा ह्यांच्या गाठी होतात आणि त्या मोडायला खूप वेळ लागतो. तसं होऊ नये म्हणून आपण हळूहळू पाणी टाकतोय. आता हे पाणी सगळं मिक्स झालं तर पुन्हा एक वाटी पाणी घालतोय. ही रेसिपी ना अगदी झटकीपट बनते. मी बऱ्याच वेळा संध्याकाळच्या वेळी ना काहीतरी हलकं-फुलकं खावंसं वाटलं तर खूप काही करायला नको वाटतं, त्यावेळी काय बनवायचं जे अगदी पटकन पाच ते दहा मिनिटात बनेल, तर ही मस्त रेसिपी आहे. सगळे आवडीनं खातील, पोट भरेल पण मन भरणार नाही, इतकी मस्त आणि टेस्टी रेसिपी आहे. आता हे बघा सगळं चांगलं असं मी मिक्स करून घेतलं. ह्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या होऊ दिल्या नाही आहेत. हे सगळं चांगलं मिक्स केलं. पीठ बघा मला अजूनही खूप घट्टसर वाटते, त्यामुळं पुन्हा आता आपण ह्याच्यामध्ये साधारणपणे अर्धी वाटी पाणी घालतोय. तर इथं आपण सुरुवातीला अर्धी, नंतर एक आणि पुन्हा अर्धी, असं टोटल इथं मी दोन वाटी पाणी वापरले. आता बऱ्याच जणांचं पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी किंवा जास्त होऊ शकतं, तुम्ही कसा रवा वापरला त्याच्यावरती. काय काय जणांना पाणी थोडं जास्तही लागेल. मी तुम्हाला दाखवते की आपल्याला पीठ कसं तयार करायचं, त्याबद्दल तुम्ही पीठ नक्की तयार करा. आता बघा हे एका दिवसाने साधारणपणे तीन ते चार मिनिटं हे पीठ चांगलं फेटून घ्यायचं, जेणेकरून ह्या पिठामध्ये चांगली हवा भरली जाते आणि पीठ बघा अगदी छान असं एकसारखं सरसरीत तयार झाले, जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. तर अगदी अशाच पद्धतीने आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली रेसिपी खूप छान बनते. झाकण ठेवून दहा मिनिटं आपण साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत इथं तर बघा मी एक मध्यम साईजचा अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा घेतला आहे. कांद्यामुळे ना का तो चव खूप छान लागते. तर हा कांदा फक्त बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक छोटा साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, त्यानंतर आपण भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात. एक चमचा मी गरम मसाला घातला आहे. बारीक चिरून घेतलेल्या हिरवी मिरची, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून हे मसाले आहेत ना अगदी छानपैकी असं कांदा टोमॅटोला छान असे कोट होतील. तर मस्त असे बघा मसाले अगदी छानपैकी कोट झाले.
आता हे देखील एका साईडला ठेवूयात. तोपर्यंत दहा मिनिटं झाली होती, झाकण काढून घेऊयात. तुमच्याकडे तर दहा मिनिटं नसेल, तुम्ही पटकन पण ही रेसिपी बनवायला घेऊ शकता. तर रवा बघा चांगला भिजला गेला आहे. रवा चांगला भिजला ना की रेसिपी अगदी मस्त आणि छान बनते. एक दोन मिनिटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा जर आपल्याला पीठ थोडंसं घट्टसर वाटलं तर पुन्हा आपण इथं पाववाटी देखील पाणी ॲड करू शकतो. पीठ चांगलं तयार झालं आहे. आता रेसिपी इन्स्टंट असल्यामुळं पाव चमचा इतका खायचा सोडा घालायचा आणि एका दिशेनं दोन ते तीन मिनटं हे सगळं चांगलं फेटून घ्यायचं, जेणेकरून काय होतं हा सोडा चांगला रिॲक्ट होतो आणि आपली रेसिपी ना जाळीदार आणि हलकी फुलकी व्हायला मदत होते. हे पीठ बघा चांगलं असं मिक्स करून तयार झाले. सोडा घातला की ही रेसिपी लगेचच बनवायला घ्यायची, म्हणजे जाळी ना अगदी मस्त पडते. आता ही रेसिपी करण्यासाठी आपण इथे एक नॉनस्टिकचा तवा घेतला. तवा चांगला कडकडीत तापवून घ्यायचा आणि थोडंसं ब्रशनं तेल टाकून घ्यायचं. लक्षात ठेवा, ही रेसिपी करते वेळी तवा चांगला तापलेला हवा. त्यानंतर आपण बॅटर बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यावरती आपण एक पळी किंवा दीड पळी बॅटर घालून घ्यायचं. तुम्हाला ही रेसिपी कशी जाड हवी याच्यावर तुम्ही थोडंसं पिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. थोडंसं मी पसरवून घेतले. तुम्ही पाहू शकता अगदी त्याला पटापट अशी जाळी पडायला सुरू होते. आपण ह्यामध्ये सोडा घातला, तुम्ही सोड्याच्या ऐवजी नाही तर इनो पण वापरू शकता. हे सगळं चांगलं असं थोडंसं छान जाळी पडायला सुरुवात झाली की आपण तयार करून घेतलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची हे सगळं मिश्रण बघा तुमच्या आवडीप्रमाणे मस्तपैकी टाकू शकता. अशा पद्धतीने वरून टाकलेला हा मसाला खूप छान लागतो. हे सगळं टाकून झालं की थोडंसं उलटल्यानं हे प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून पलटत्याच्या वेळेला अजिबात हे खाली पडत नाहीत. आणि हे ओलसर असतानाच आपण लावून घ्यायचं, म्हणजे हे सगळं चिकटून ठेवतं. थोडंसं वरून तेल टाकूयात आणि आता गॅस जो आहे तो मध्यम करायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून एक दोन मिनिटं वाट बघायची. आपण नेहमी जेव्हा उत्तप्पे करतो त्यावेळी सगळं जे बॅटर असतं ते आपण कांदा, टोमॅटो पिठामध्ये टाकतो, तोही उत्तप्पा खूप छान लागतो. पण बऱ्याच वेळा बाहेर जो उत्तप्पा आपण बघतो किंवा खातो तो अशा पद्धतीने केलेला असतो. आता बघा छानपैकी सेट झालाय. आता हा पलटून घेऊयात. मस्त छान जाळी पडली. खालच्या बाजूने पण बघा अगदी रंग मस्त आलाय आणि तांदळाचं पीठ असल्यामुळं काय होतं ही रेसिपी ना कुरकुरीत बनायला मदत होते. बऱ्याच वेळा आपल्याला पीठ भिजवणे, वाटणं खूप कष्ट वाटतात, त्यावेळी तुम्ही झटकीपट असा मस्तपैकी तांदळाच्या पिठाचा उत्तप्पा बनवू शकता. खूप मस्त लागतो आणि वरून घातलेला जो गरम मसाला त्याची चव तर अप्रतिम लागते. मी तुम्हाला आणखीन एक उत्तप्पा बनवून दाखवते. पुन्हा बघा गॅस चांगला मोठा करायचा, थोडंसं ब्रशनं तेल लावून घ्यायचं आणि पळी ते दीड पळी बॅटर ह्याच्यावरती घालून घेणार आहोत. मग आता उत्तप्पा जो असतो ना तो साधारणपणे थोडा जाडसरच छान लागतो. जर तुम्ही थोडा पातळ कराल ना त्याची मजा येत नाही, त्यामुळे उत्तप्पा थोडा जाडसर बनवायचा. आणि आपण सोडा घातल्यामुळे काय होतं पटकन छान जाळी पडते. फक्त जर तुम्ही तवा जर कडक तापलेला नसेल त्याला जाळी पडणार नाही, थोडासा वातोड होण्याची शक्यता असते, त्यामुळे तवा चांगला कडकडीत तापवून घ्यायचा. आणि बॅटर घालून झालं की मग गॅस मध्यम करायचा आणि वरच्या साईडनं आपण जे कांदा टोमॅटोचं मिश्रण तयार करून ते टाकायचं. तर तुम्हाला अशा प्रकारचं उत्तप्पा आवडेल का खायला हे पण मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही ही रेसिपी करून बघितलीत तर ती कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि ह्याचा फोटो तुम्ही मला इंस्टाग्रामला पाठवू शकता, जेणेकरून मला कळेल की तुमची रेसिपी किती छान आणि सुंदर बनलेली आहे ते.
आता ह्याच्यामध्ये मी फक्त कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर वापरले. तुम्ही ह्याच्यामध्ये गाजर, कोबी किंवा बऱ्याच तुम्ही पालेभाज्या पण वापरू शकता, जेणेकरून मुलांना कळणार नाही की ह्यामध्ये आपण वेगवेगळ्या भाज्या वापरल्यात आणि त्यामुळे ही रेसिपी आणखीन जास्त हेल्दी पण बनवू शकते. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर तुम्ही तुम्हाला जर ह्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही हा व्हिडिओ माझ्या नातेवाईकामध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे पण मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. तर मस्त असे आपले हे तांदळाच्या पिठाचे झटकीपट जाळीदार हलकी फुलके मस्त असे उत्तप्पे तयार झालेत. अगदी हे नुसते खातो किंवा कोणत्याही चटणीसोबत देखील अप्रतिम लागतात. मी बऱ्याचदा हे जेव्हा उत्तप्पे करते तेव्हा टोमॅटो केचपसोबत सर्व करते, कारण काहीही भाजी नको, चटणी नको, कारण आयत्यावेळी काय तर बनवायचं म्हटलं की खूप जर झंझट नको वाटे, त्यावेळी मस्तपैकी असे मसालेदार उत्तप्पे बनवायचे आणि टोमॅटो केचपसोबत सर्व करायचे, म्हणजे अप्रतिम लागतात. तर रेसिपी आपली तयार झालेली आहे. गरमागरम उत्तप्पे सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी तुम्ही नक्की ही रेसिपी बनवू शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशा छान रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय.